सांगलीच्या कवठेमंका तालुक्यातील नागज भिवघाट रस्त्यावरील एका वळणाच्या खालील बाजूस दहा फेब्रुवारी रोजी एका अज्ञात तरुणाचा अर्धवट जळलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता मृतदेह शेजारी तेलाचा रिकामा कॅन आढळून आला होता वरिष्ठांच्या सूचनेनुसार सुनील साळुंखे उपविभागीय पोलीस अधिकारी जत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण विभागाने योग्य तपास करून चार आरोपींना ताब्यात घेतले आहे शेजारील कर्नाटक राज्याच्या सीमेवर बेपत्ता असणाऱ्या व्यक्तींची चौकशी केली असता विजयपूर कर्नाटक येथील गोलघुमट पोलिसात नऊ फेब्रुवारी रोजी एक व्यक्ती बेपत्ता असल्याची फिर्याद नोंद होती त्यानुसार फिर्यादी अमीना शरीफ गनवार राहणार विजयपूर यांना मैताच्या वस्तू व फोटो दाखवला असता त्यांनी त्यांचा पती शरीफ याचा असल्याचं ओळखले त्यानुसार तपास केला असता रफिक महम्मदापूर याने साथीदाराच्या मदतीने मैताच्या पत्नीबरोबर असलेले प्रेमसंबंध व पैशाच्या कारणातून खून केल्याचे उघड झाले रफिक याने सांगितले की शरीफ हसनसाब गनवार या साथीदारांच्या मदतीने विजयपूर कर्नाटक येथे मारहाण करून छातीवर चाकूने वार करून खून केला व प्रेत महाराष्ट्रातील नागज कराड रस्त्यावरील घाटामध्ये आणून डिझेल ओतून पेटवून दिल्याची माहिती दिल्या त्यानुसार रफिक मोहम्मदापूर वयवर्ष बत्तीस यासिन अनवर बल्लारी वयवर्ष तीस मोसिन अनवर बल्लारी वैवर्ष अठ्ठावीस व अल्लाउद्दीन मेहबूबसाब बावरची वैवर्ष सत्तावीस सर्व राहणार ख्वाजा मस्जिद जेल दर्गा परिसर विजयपूर या संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे या घटनेचा कोणताही तपासाचा धागा नसतानाही स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व कवठेभांका पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून संशयितांच्या मुसक्या आवळल्या आहेत याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे